जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील तत्कालीन अशासकीय प्रशासकीय मंडळाने अनेक बाबतीत केलेल्या 33,37,466 रुपयांच्या अपहाराबद्दल 14 सदस्यीय प्रशासकीय मंडळाविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. जिंतूर बाजार समितीत 22 जानेवारी 2020 ते 20 एप्रिल 2022 या कालावधीत अशासकीय प्रशासकीय मंडळ कार्यरत होते. मनोज मुंजा थिटे यांच्या अध्यक्षतेखाली या मंडळात शंकर गुलाब जाधव, रुपेश कांतराव छिद्रवार, जगदीश मुंजाजी शेंद्रे, प्रकाश माधवराव शेडके, दिलीप रामभाऊ डोईफोडे, दिलीप वाघोजी घनसावंत, प्रभाकर भीमराव चव्हाण, कैलास शंकरराव सांगळे आदी संचालक समाविष्ट होते. या मंडळाने त्या कालावधीत प्लॉट वाटप, अविक्रिय माल, रस्ते, लाईट, बाग बगीचा इत्यादींच्या खर्चात, बांधकाम खर्च, गोदामातील भंगार विक्री, स्वच्छता व दुरुस्ती, प्रवास खर्च व भोजन इत्यादींमध्ये स्वतःच्या फायद्याकरिता बाजार समितीच्या निधीचा मुक्तपणे वापर करून अपहारही केला आहे. सदर रकमेतून स्वतःचे व कुटुंबियांच्या नावे मिळकती खरेदी केल्या. संपूर्ण कालावधीत अत्यंत अंधाधुंद पद्धतीने सर्व कायदे, नियम, अटी वगैरे खुंटीला टांगून खोटी कागदपत्रे, बनावट पावत्यांच्या आधारे या मंडळातील प्रत्येक सदस्याने बाजार समितीच्या निधीचा अपहार केल्याचा आरोप कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती गंगाधर वामनराव कदम बोर्डीकर यांनी 27 मे 2023 रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यावर जिल्हा उपनिबंधकांनी तत्कालीन अशासकीय मुख्य प्रशासक व संबंधित अशासकीय सदस्य यांच्या विरुद्ध खोटे व बनावट बिले, व्हाउचर तयार करून बाजार समितीच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे आदेश बजावले आहेत. या पार्श्वभूमीवर बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठून महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियमचे कलम 29 अन्वये तक्रार दाखल केली. जिंतूर पोलिसांनी त्या तक्रारीच्या आधारे 14 जणांविरोधात दाखलपात्र गुन्हा क्रमांक 357 2024, कलम 420, 405, 408, 409, 464, 465, 466, 468, 471, 477 अ, 120 ब, 34 भारतीय दंड विधान अन्वये गुन्हा दाखल केले आहेत. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
शेतकऱ्याच्या पैशातून शेतकऱ्यांसाठी सुविधासाठी करण्यात आलेली आहे. खरं पाहिलं तर शेतकऱ्याच्या घामानं, परिश्रमानं जे पीक ते हे करतात, उगवतात आणि 4-5 महिन्यानंतर जेव्हा ते बाजारात आणतात, त्यांच्या पैशातूनच त्यांच्यासाठी सुविधा ही आपण मार्केट कमिटी करत असते. बाजार समिती मार्केट फीमधून जे सुविधा शेतकऱ्यांसाठी देण्यासाठी हे जो पैसा जमा करतोय आणि त्याचं नियोजन शेतकऱ्याच्या विश्वासानं ह्या बाजार समितीच्या संचालकाला दिलेलं जातं. ही स्थापनाच बाजार समितीची शेतकऱ्यांना सुविधा देण्यासाठी झालेली आहे. आणि जर शेतकऱ्याच्या पैशाचा दुरुपयोग आणि आवाजावी खर्च आणि अपहार जर होत असेल तर मला वाटत नाही शेतकरी याला माफ करणार आहे.
गेल्या वर्षी 5व्या महिन्यातच एक वर्ष झालंय, मला सर्व शेतकऱ्यांनी फार विश्वासानं ह्या जाग्यावरती बसवलंय आणि मला बसवताना बोलले ते सगळे. तुकाई मंगल कार्यालयामध्ये एक 4-5 हजार शेतकऱ्यांपुढे मला जेव्हा सभापती पदावर बसवलं, त्या काळामध्ये शेतकऱ्याच्या मला चांगलं आठवतंय की त्यातला एक सदन शेतकरी सर्वांच्या वतीनं त्या सभेमध्ये सभापती मला केलं, त्या आभार सभेमध्ये मला बोलून दाखवलं त्यांनी की अंकल, आम्हाला तुमच्यावर फार विश्वास आहे आणि ह्या मार्केट कमिटीच्या जे काही करप्शन असेल किंवा अपहार झाला असेल, आम्हाला एकच आशाचं किरण आहे की तुम्ही हे सगळं बाहेर काढून या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देताल. हा शब्द आज तुम्ही आमच्या सर्वांपुढे द्या, शेतकरी देवतांपुढे द्या. तर मी त्याच वेळेस ते शब्द दिला होता, ह्या मार्केट कमिटीमध्ये जे शेतकऱ्याच्या मेहनतीचा पैशाला जो दुरुपयोग आणि अपहार केला त्याला उघडकीस करून आपल्या समोर ठेवील, हे शब्द दिला आणि आज त्या चौकशीच्या माध्यमातून हे सर्व सिद्ध झालेलं आहे. खरं पाहिलं तर 1982 पासून तर 2014 पर्यंत बोर्डीकर गटाकडे या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नेतृत्व लोकांनी विश्वासानं दिले आणि त्या विश्वासाला मागच्या 30-40 वर्षापासून आम्ही सार्थ त्यांच्या विश्वासाला आम्ही पात्र पडतो. खरं पाहिलं त्या काळातले जे व्यापारी आहेत तेच आजही व्यापारी आहेत. त्या काळामध्ये त्यांना कुठे आम्ही त्रास दिला नाही, कुठे खंडणी मागितली नाही, कुठे कुठच्याही याच्यामध्ये त्यांना त्रास झाला नाही. हे खरं पाहिलं तर व्यापाऱ्यांनी कुठंतरी याची नोंद घेतली पाहिजे. मात्र आज ह्या निमित्ताने मी सांगू इच्छितो मला, ज्या वेळेस मी बसलो त्यावेळेसच्या मागच्या काळामध्ये 2014 पर्यंत, 82 पासून ते 14 पर्यंत आमचे बंधू चेअरमॅन होते, सभापती होते. त्यांच्या काळात सुद्धा हे प्रकार कधीच घडला नाही. हे लाजरवाणीच हे आहे. आणि ज्या संस्थेवर मला लोकांनी बसवलं त्या पहिल्या दिवशीपासूनच मी बसल्यानंतर ऑडिट मेमो मागवला. तर त्या ऑडिट मेमोमध्ये सर्वात अगोदर ऑडिटरनं काय सूचना दिल्या होत्या त्याच्यामध्येच हा अपहार त्या ऑडिटमध्ये नमूद करण्यात आला होता. त्यानंतर मी तत्कालीन AR आणि DDR एक पत्र दिलं की बाबा असा असा ऑडिट मेमो आलेला आहे आणि माझ्याकडे सर्वात अगोदर मी आमच्या सचिवाला आणि अकाउंटंटला दिलेलं आहे पत्र की बाबा ह्या याच्यामध्ये जे काही आपल्याकडे डेट स्टॉकला ज्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तू एकतर मला दाखवून द्या आणि ह्या संबंध गोष्टीवर कुठं ऑडिटमध्ये जे काय त्रुटी आहेत ते सगळं हे केलं तर म्हणजे मला पुढचा कारभार करायला सोयीस्कर जाता येईल. कारण मागच्या काळातला जो व्यवहार झालेला आहे तो फार समाधानकारक होता असा मला वाटत नव्हता. एक साधारणतः एक महिन्याची मुद्दत दिली होती की बाबा ह्या याच्यामध्ये सर्व काही मला हे करा म्हणजे मी पुढचा कारभार करू शकेल. मधल्या काळामध्ये त्यांनी मग त्या संबंध गोष्टीला दोन तीनदा भेटले मी, पण त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः अकाउंटंटनी लिहून दिलंय की ह्या संबंध गोष्टीच्या.